शहादा तालुक्यातील चिखली येथील शिवसेना ठाकरे गटाच्या शाखेचं उद्घाटन शिवसेना जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी चिखली येथील भाजप काँग्रेस पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. सर्वच राजकीय पक्षांच्या वतीनं राजकीय हालचाली गतिमान झाल्या आहेत. येत्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव ठाकरे वतीने कार्यकर्त्यांच्या बैठकी आणि शाखा उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित केला जात असल्याची माहिती जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांनी दिली आहे.
आज दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी चिखली बुद्रुक या गावाच्या शाखेचे उद्घाटन करून या गावातील काँग्रेसचे आणि भाजपचे असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात प्रवेश केला आहे. महाराष्ट्राचे पक्षप्रमुख मा-, माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्यावर विश्वास व्यक्त करून आज हे असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे आणि एक ऐंशी टक्का समाजकारण आणि वीस टक्का राजकारण या शिवसेनेच्या ब्रीद वाक्य लक्षात घेऊन संघटनेच्या माध्यमातून या गावामध्ये एक विविध उपक्रम शिवसेनेच्या माध्यमातून राबवले जातील. निश्चित स्वरूपामध्ये या शिवसेनेच्या माध्यमातून या चिखली गावामध्ये ज्या काही विषय असतील आणि अडचणी असतील ते शा-, शाखेच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. आजच्या दिवशी एवढं सांगू इच्छितो.